दक्षिण चंदगडमध्ये राजा टस्कर हत्तीचा कहर, शेतकरी भयभीत. उमरगाव, जांबरे, खामदळे परिसरात ऊस, भुईमूग आणि नाचणी पिकांचं नुकसान. वन विभागाचीही शोधमोहीम, हत्ती हुसकवण्यासाठी पथके सक्रिय.
तळकोकणातून परत आलेल्या राजा टस्कर या एकाकी आणि प्रचंड हत्तीनं पुन्हा एकदा चंदगड तालुक्यात प्रवेश करून दक्षिण भागात भीतीचं सावट निर्माण केलंय. सध्या या हत्तीचा वावर उमगाव, जांबरे, वाघोत्रे आणि खामदळे या गावांच्या परिसरात असून जवळपास 15 किलोमीटर क्षेत्रातील ऊस, भुईमूग, भात आणि नाचणी पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. गेल्या काही दिवसांपासून रात्रीच्या वेळी हा हत्ती गावांच्या शिवारात प्रवेश करून पिकांवर डल्ला मारतोय, तर दिवसा जंगलात विश्रांती घेत असल्याचं वन विभागाच्या प्राथमिक अहवालात नमूद करण्यात आलंय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं असून अनेकांनी रात्रीच्या वेळी शेतात जाणं टाळलं आहे. चंदगड वन विभागाचं पथक आणि हत्ती हाकारा गट या हत्तीला जंगलाकडे हुसकवण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्नशील आहे. वनकर्मचारी अक्षरशः जीवावर उदार होऊन गावांच्या हद्दीत शिरणाऱ्या हत्तीला परत वनक्षेत्रात ढकलण्यासाठी सतत गस्त घालतायत. सध्या त्याचा वावर उमगाव जांबरे जंगल परिसरात असल्याची माहिती मिळाली आहे. गेल्या वर्षी सुगी संपल्यानंतर हा हत्ती दौडामार्गमार्गे तळकोकणात गेला होता. तिथं सुपारी आणि मांडांच्या झाडावर उपजीविका करत होता. उन्हाळ्यात खाद्य कमी झाल्यानं त्यानं घनदाट जंगलात मुक्काम केला होता. मात्र यंदा पुन्हा सुगीच्या हंगामात तो चंदगडच्या सीमेत परतला असून ऊस आणि भुईमूग पिकांवर डल्ला मारतोय. या हत्तीच्या पुनरागमनामुळे चंदगडच्या दक्षिण भागात शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. काही गावांमध्ये रात्र पहारा पथके तयार करण्यात आली असून नागरिकांना सजगतेचा सल्ला देण्यात आलाय. वन विभागाने नागरिकांना आवाहन केलंय की हत्ती दिसल्यास त्याच्या जवळ न जाता त्वरित वन विभागाशी संपर्क साधावा आणि स्वतःचा जीव धोक्यात घालू नये. दरम्यान प्रशासन आणि वन विभागाने राजा टस्करच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवलं असून सुगीचा काळ असल्याने पिकांच्या नुकसानीत आणखी वाढ होण्याची भीती व्यक्त केली जाते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.